जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, हरे कृष्ण. मित्रांनो, आज आपण वक्तृत्व कलेच्या संदर्भामध्ये भाषणाची सुरुवात कशी असायला पाहिजे ह्या विषयावर बोलणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्या लक्षात येईल आणि लक्षात आलं आहे की त्याचं अनुकरण जर आपण केलं तर 100% श्रोत्यांच्या हृदयामध्ये आपल्याला हात घालता येईल. भाषणाची सुरुवात ही कशी असली पाहिजे किंवा भाषणाची सुरुवात करताना काय केलं पाहिजे ह्या विषयावर आज आपण बोलू. अनेक वक्ते असतात, अनेक राजकीय व्यासपीठ आपण पाहतो, धार्मिक पाहतो, शैक्षणिक पाहतो, सामाजिक व्यासपीठ असतात, अनेक विषयावर अनेक वक्ते बोलतात. परंतु बोलत असताना काहीच वक्ते <clears throat> श्रोत्यांच्या मनामध्ये छेद करतात, काहीच वक्ते श्रोत्यांच्या हृदयामध्ये हात घालतात आणि काही वक्ते श्रोत्यांच्या लक्षातही राहत नाही. याचं कारण तर याचं कारण असतं म्हणजे प्रभावी भाषण आणि प्रभावी सुरुवात. तर प्रभावी सुरुवात खूप महत्त्वाची आहे. भाषण करत असताना आपली सुरुवात मी नेहमी अनेक व्हिडिओमध्ये सांगत असतो मित्रांनो, भाषण करत असताना आपली सुरुवात ही चित्तथरारक असली पाहिजे. श्रोत्यांचं चित्त असं ठरवून टाकलं पाहिजे, चित्तथरारक असली पाहिजे. श्रोत्यांना आकर्षित करून घेणारी सुरुवात आपली असली पाहिजे, चित्तवेधक सुरुवात असली पाहिजे. श्रोत्यांचं लक्ष जे आहे ते आपल्याकडे वेधून आपण घेतलं पाहिजे. आपल्या सुरुवातीने भाषण करताना आपल्या सुरुवातीने श्रोत्यांचं लक्ष आपल्याकडे वेधून घेता आलं पाहिजे. आपल्याला चित्तथरारक असली पाहिजे, श्रोत्यांना आकर्षित करणारी सुरुवात आपली असली पाहिजे, चित्तवेधक सुरुवात असली पाहिजे आपली. त्यावेळेस आपण त्या सभा जिंकत असतो, तो कार्यक्रम जिंकत असतो, तो फड जिंकत असतो, श्रोत्यांच्या लक्षामध्ये आपण राहत असतो आणि श्रोत्यांच्या टाळ्या आपण मिळत असतो, प्रेक्षक वर्गाच्या टाळ्या आपण मिळवत असतो आणि श्रोत्यांच्या हृदयामध्ये आपण घर करतो. त्यामुळे भाषण करत असताना नेहमी आपली सुरुवात ही दमदार असली पाहिजे, चित्तथरारक असली पाहिजे, चित्तवेधक असली पाहिजे, श्रोत्यांना आकर्षित करणे आपली सुरुवात असली पाहिजे. हे नेहमी वक्त्याने लक्षात ठेवलं पाहिजे. कारण सुरुवात कशाने, सुरुवात आपण एखादा अभंग असेल, एखादा श्लोक असेल, एखादी ओवी असेल, चारोळे असेल, कवितेच्या ओळी असतील, शेरोशायरी असेल, सुभाषितं असेल किंवा एखादा सनसनाटी बातमी असेल, एखादा उखाणा असेल, एखादी गोष्ट असेल, एखादी कथा असेल, एखादी चुटकुला असेल, एखादा विनोद असेल, याने सुरुवात केली पाहिजे आपण. तर आपण श्रोत्यांचे मन जिंकू शकतो. अनेक ठिकाणी आपण भाषण पाहतो मित्रांनो, लोक उठतात, त्याला काही गद्यपद्य नसतं, उठतात आणि माईकवर बोलतात, पुढच्या श्रोत्यांचाही वेळ घेतात आणि आपलाही वेळ खर्ची घालतात. त्यामुळे भाषण करायला आपल्याला दिलं आहे ना, माईक आपल्यामध्ये हातात दिला आहे ना, तर त्या वेळेचा सदुपयोग आपण केला पाहिजे. श्रोत्यांना 2 मिनिटामध्ये, 4 मिनिटामध्ये आपल्याला काय देता येईल याचा आपण पहिला विचार केला पाहिजे. विनाकारण त्यांचाही वेळ घ्यायचा नाही ना आपला वेळ खर्ची घालायचा नाही, हे वक्त्याने नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. तर आपण प्रामुख्याने समाजामध्ये भाषण करायला आपल्याला संधी मिळेल आणि त्या भाषणाने आपण आपलं अस्तित्व निर्माण करू शकू. नाहीतर आपल्याला तशा भाषणाने उगीच वेळ घेऊ भाषणाने किंवा शब्दबंबाळपणा भाषणाने त्यांना आपल्याला किंमत राहणार नाही. भाषण हे आपलं प्रभावीच असलं पाहिजे. सुरुवात ही आपली प्रभावीच असली पाहिजे. सुरुवात ही चित्तथरारक असली पाहिजे. सुरुवात ही आपली चित्तवेधक असली पाहिजे. आकर्षित करणारी सुरुवात असली पाहिजे. मग त्याच्या ठिकाणी मी सांगितलं आहे की श्लोक असतील, अभंग असतील, ओव्या असतील, सुभाषित असतील, शेरोशायरी असतील, कवितेच्या ओळी असतील, चारोळे असतील, कथा असेल, किस्सा असेल, विनोद असेल, चुटकुळे असेल, या अशा गोष्टीचं साठा आपल्याकडे असलं पाहिजे. आणि तर असा साठा जर आपल्याकडे असेल तर भाषण करायला आपल्याला कॉन्फिडन्स येतो, आत्मविश्वास मिळतो आणि भाषण आपण करू शकतो. सुरुवात मला सांगा मित्रांनो, स्वामी विवेकानंद ज्यावेळेस अमेरिकेमध्ये विश्व हिंदू परिषदेमध्ये किती वेळ मिळाला होता त्यांना? फक्त 2 मिनटं वेळ मिळाला होता. 2-3 मिनटं मिळाला असेल. अनेक त्या ठिकाणी अनेक ब्रिलियंट, अनेक विद्वान, विवेक, पंडित, चातुर्य, चाणक्ष अनेक देशाचे त्या ठिकाणी व्यक्ती आलेली होती, महान लोक आलेले होते. त्यांना वाटायचं की हा जो संन्यासी आहे स्वामी विवेकानंद, हा संन्यासी भगव्या कपड्यातला संन्यासी काय बोलू शकतो, काय भाषण देऊ शकतो? अनेक विद्वानांना प्रश्न पडलेला होता. परंतु स्वामी विवेकानंद ज्यावेळेस स्टेजवर गेले आणि अनेक विद्वानांना, अनेक पंडितांना जेंटलमॅन ऐकण्याची सवय होती, परंतु स्वामी विवेकानंदांनी काय केलं की माझ्या बंधू आणि भगिनींनो या 2 शब्दामध्ये अख्खं सभागृह काबीज केलं आणि त्या ठिकाणी आपली संस्कृती आणि सभ्यता आपल्या शब्दातून दाखवून दिली. टाळ्यांचा कडकडाट झाला त्या ठिकाणी, टाळ्याच वाजत राहिल्या, 2 मिनटं 4 मिनटं टाळ्याच वाजत राहिल्या. म्हणजे आपल्या संस्कृतीचं आणि सभ्यतेचं व्यक्तिमत्वाची छाप पण आपल्याला आपल्या सुरुवातीतून दाखवून देता येते पडते. जशी स्वामी विवेकानंदांनी आपल्या भारतीय संस्कृतीची वैश्विक दर्शन अख्ख्या जगाला दाखवून दिलं शब्दामधून, 2च मिनटाच्या सुरुवातीमधून, 3 मिनटं बोलले असतील पण सुरुवात जबरदस्त केली आणि अख्ख्या जगाला आपल्या भारतीय संस्कृतीचं वैश्विक दर्शन घडवून आणलं आपल्या सुरुवातीमुळं, आपल्या भाषणामुळं. 2 मिनटामध्ये अख्खी सभा काबीज केली त्यांनी, टाळ्यांचा कडकडाट झाला. तसं 2च मिनटं बोलायचं, 4च मिनटं बोलायचं, परंतु सगळ्यांच्या हृदयाला हात घालता आला पाहिजे, सर्वांच्या हृदयाचा छेद घेता आला पाहिजे, सर्वांना आपलंसं करून घेता आलं पाहिजे, अशी आपली सुरुवात असली पाहिजे. विनाकारण उठायचं आणि लगेच बोलायला लागायचं याला भाषण म्हटलं जात नाही. याला श्रोते कंटाळतात आणि आपल्याला ते जे भाषण असतं, ते जे व्यासपीठ असतं, त्या व्यासपीठावर आपण जर भरळत राहिलं, शब्दबंबाळपणा वापरला किंवा काहीतरी बोलतच राहिलं तर त्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी किंमत राहत नाही पहिलं तर. पण आपलं भाषण जर प्रभावी असेल ना, सुरुवात जर प्रभावी असेल ना 100% मित्रांनो, तर त्या ठिकाणी आपल्याला टाळ्या तर मिळतातच मिळतात, परंतु आपलं त्या ठिकाणी आपण श्रोत्याच्या मनावर छाप सोडून जात असतो. अशी भाषणाची सुरुवात दमदार असली पाहिजे. विषय असा होता की भाषण करताना नेहमी नवोदित वक्ते असो, पट्टीचे वक्ते असो, फरडे वक्ते असो, नेहमी आपण लक्षात ठेवायचं मित्रांनो की भाषणाची सुरुवात ही दमदार असली पाहिजे, श्रोत्यांना आकर्षित करणारी असली पाहिजे, चित्तवेधक असली पाहिजे, चित्तथरारक असली पाहिजे, त्याच्यामध्ये कशाचा साठा असला पाहिजे हे लक्षात घेतलं पाहिजे सुरुवातीलाच, मध्य कसा असला पाहिजे, शेवट कसा असला पाहिजे हे नेहमी आपण लक्षात ठेवायचं, तरच भाषणाला उतरायचं, नाहीतर उतरायचं नाही. उगाच श्रोत्यांचा वेळ घ्यायचा नाही आणि आपलाही वेळ द्यायचा नाही. म्हणून सुरुवात ही दमदार असली पाहिजे, चित्तथरारक असली पाहिजे, आकर्षित करण्याची सुरुवात असली पाहिजे. त्यावेळेस आपण ते फळ गाजू शकतो, नाहीतर आपण तो फळ गाजू शकत नाही, आपण ती सभा जिंकू शकत नाही, आपण तो कार्यक्रम जिंकू शकत नाही. हा आजच्या व्हिडिओ मागचा उद्देश होता सांगण्याचा. नेहमी लक्षात ठेवा, सुरुवात ही चित्तथरारक असली पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला जो साठा आपण सांगितला की श्लोक असतील, अभंग असतील, ओव्या असतील, शेरोशायरी असेल, चारोळे असेल, याच्यासाठी आपल्याला वाचन लागतं मित्र, याच्यासाठी आपल्याला चिंतन लागतं, याच्यासाठी आपल्याला मनन लागतं. वाचन असलं पाहिजे, चिंतन असलं पाहिजे, मनन असलं पाहिजे, लेखन असलं पाहिजे, श्रवण असलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट आपण नेहमी चांगल्या प्रकारे ऐकली पाहिजे. जो चांगला ऐकतो तोच चांगला वक्ता होतो. म्हणजे ऐकणारा जर चांगला असेल तर 100% तो बोलतोसुद्धा चांगलं. त्यामुळे ऐकलं पाहिजे, चिंतन केलं पाहिजे, मनन केलं पाहिजे, लेखन केलं पाहिजे, वाचन केलं पाहिजे. ह्या गोष्टी कंटिन्यू त्या प्रोसेसमध्ये आपण राहिलं पाहिजे, तर आपण 100% एक फरडा वक्ता होऊ शकतो. आणि वक्ता असंख्य ठिकाणी आपण पाहतो, फक्त बोलण्याच्या जीवावर आज लोक कुठली कुठे गेलेले आहेत. फक्त बोलणं आहे त्यांच्याकडे, भाषण आहे त्यांच्याकडे, पैसा, सत्ता, संपत्ती काही नाही, परंतु फक्त बोलण्याच्या जोरावर आज राजकीय क्षेत्रामध्ये आपण पाहतो की बोलण्याच्या जोरावर लोकांनी म्हणजे यशाच्या शिड्या बादन करत केला तो. त्यामुळे फक्त भाषण आपल्याकडे असलं पाहिजे. भाषण असलं तर राशन 100% मिळतं, सिंधुताई सपकाळ सांगायच्या आधाराने. त्यामुळे भाषण आपल्याकडे असलं पाहिजे आणि सुरुवात दमदार असली पाहिजे. भाषण असेल तरच आपण शासन करू शकतो, भाषण नसेल तर शासन करू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर 100% लाईक करा, शेअर करा इतरांना सुद्धा, कारण त्यांना या गोष्टी कळून जातील. कारण वाटल्याने मिळत असतं, दिल्याने मिळत असतं, ते निसर्गाचा नियम आहे. इतरांनाही शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर <coughs> यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अनेक अशा गोष्टींचा या ठिकाणी आपल्याला अनेक अशा गोष्टी मिळतात, त्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हरे कृष्ण.